संपायला औरंगजेब औरंगजेबाच्या बाबतीमध्ये अनेक लोक आपले तर्क तर्कबिर्क लावतात आमची जी काही भूमिका आहे ती अत्यंत वेगळी औरंगजेबाला मारल्या गेल्याने औरंगजेबाचा जो मृत्यू झाला तो नगरला झालेला आहे जे आजचं अहिल्यादेवी नगर आहे आणि औरंगजेबाने त्याच्या काळामध्ये त्याने घेतली ती जागा त्या त्या ठिकाणी स्वतःची खब म्हणजे डेड बॉडी ज्याला म्हणतो तिथं त्या असावी असं त्याचं एकंदरीत स्वप्न होत आणि म्हणून नगरला मेल्यानंतर त्याला पुरायला संभाजीनगरला आणलं म्हणून औरंगजेबाला गाडलं किंवा औरंगजेबाला आम्ही कुणी गाडलं अशातला काही भाग नाहीये हा चुकीचा इतिहास कोणतरी त्याला सांगितलेला आहे औरंगजेब कबर तिथं नसावी याच्या मागचं कारण एक आहे की त्यांनी शिवाजी महाराजांचा काळ वेगळा होता त्याच्यानंतर संभाजी महाराजांचा काळ आहे आणि त्या काळामध्ये संभाजी महाराजांचे जे हालाल करून मारलंय तो प्रसंग आमच्या डोळ्यासमोर नेमे नसावा या दृष्टिकोनातून आम्ही त्याच्यावर केलेले भाष्य आहे की आम्हाला तिथे औरंगजेबची कबर नको त्याला आम्ही गाडले का तर नाही गाडलं आम्ही त्याने स्वतःला तिथं गाडून घेतलेलं आहे म्हणून तो इतिहास आम्हाला पुसायचा आहे हे त्याच्या मागचं आमचं धोरण होत त्यात राजकारणाचा भाग येत नाही तुमच्या हातात सुसंस्कृत राज्य आले चांगल्या पद्धतीने मराठी माणसाकडे पाहणार असाल तर आमचा पाठिंबा आहे असं राज त्यांनी यांनी मुख्यमंत्र्यांना निश्चित त्यांच्या सूचनेचा आदर करू आम्ही आणि मराठी भाषिकांसाठीच हे राज्य आहे राज्य त्याच पद्धतीने चाललंय जेव्हा आम्ही शिवाजी महाराजांचं नाव घेतो हो त्या टायमाला राज्य सुद्धा त्याच पद्धतीने चाललं गेलं पाहिजे ही आमची भावना आहे म्हणून मला वाटतं आमच्या या भूमिकेला राजसाहेबांचं समर्थन असेल आणि साफ विसरून गेले की बघा लाडकी योजना बंद होणार नाही हे तेवढं सत्य आहे कोणी काहीही बोल आम्ही लाडकी बहीण योजना बंद होऊ देणार नाही जे पंधराशे रुपये आज त्या लाडक्या बहिणी योजनेतून मिळत आहे ते कायम स्वरूप मिळतील राहिला प्रश्न एकवीसशे रुपये देण्याचा आर्थिक घडी थोडी विस्कटली हो असल्यामुळे जाणीव प्रत्येकाला आहे म्हणून ते एकवीसशे रुपये देण्याचा जो काही संकल्प आहे तो, संकल तो निश्चित पुरा केला जाईल पण त्याला कालावधी लागेल एवढं निश्चित आहे शेतकऱ्यांना संपूर्णपणे कर्जमाफी देऊ असं न करता त्याला काय काय आणखी सुविधा देता येईल असा या पद्धतीचा विचार अर्थमंत्री करतायत म्हणून अर्थमंत्र्यांनी त्या बाबतीमध्ये केले ते के भाष्य आहे परंतु आजही आमचं असं मत आहे की शेतकरी हा सुखी असला पाहिजे त्यासाठी जो काही निधी किंवा जो काही त्यांना माफी देता येईल ते दिली गेली पाहिजे आणि त्यासाठी थोडा कालावधी लागेल एवढं मात्र निश्चित आहे